नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मधमाशांच्या हल्ल्यात पाच जण जखमी, येळवडे तालुका राधानगरी येथील घटना. राधानगरी तालुक्यातील येळवडे येथे मधमाशांनी अचानक हल्ला केल्याने चार पुरुष व एक महिला असे पाच जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की येळवडे गावामध्ये विठ्ठल मंदिर शेजारी असणाऱ्या नारळाच्या झाडावर मधमाशांचे मोठे पोळे आहे. सोमवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सदाशिव लक्ष्मण कुपले वय वर्षे सत्तर हे देवदर्शनासाठी विठ्ठल मंदिरात जात असताना अचानक मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या बाबूराव शामराव कुपले वय वर्षे पासष्ट व आनंदीबाई सदाशिव कुपले वय वर्षे पासष्ट, उत्तम सदाशिव कुपले वय वर्षे चाळीस, अहमद रफिक कासिम साहेब शेख वय वर्षे पंचावन्न या पाच जणांच्यावरही मधमाशांनी हल्ला चढवल्याने हे पाच जण जखमी झाले आहेत. त्यांना गावातील नागरिकांनी तातडीने राशिवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले, परंतु त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद कोल्हापूर सीपीआर पोलीस चौकीत झाली असून सर्व जखमींची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अशाच आमच्या रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.